जर B J P N D A जास्त प्रमाणात कम्फर्टेबल मेजॉरिटीनी परत आले तर त्या स्थिरतेमुळे एक छोटा बाउन्स होऊ येऊ शकतो. अनेक लोकांचं काइंड ऑफ एक्सपेक्टेशन आहे की अडानी ग्रुप स्टॉक्स जे आहेत एन डी ए विक्ट्रीनी जास्त बेनिफिट होतील आणि जर उलटं होईल जर काँग्रेस यू पी ए आलं तर. चायनामध्ये मागची दोन वर्ष इतका मोठा फॉल झाला की अकरा वर्षाचे गेन्स त्यांनी वाईप आउट झाले. त्यामुळे आत्ताची जी रॅली चालू आहे ती इतकी छोटी आहे, त्यांनी म्हणजे एक थेंब येते. जर तुम्ही थोडं गोल्ड ठेवलं दहा वीस टक्के आणि बाकीचे म्युच्युअल फंडात ठेवले, स्टॉक्समध्ये ठेवले, तर तुमच्या पोर्टफोलिओ एक छान स्थिरता येते. I P ओच्या वेळेस इन्व्हेस्ट करणं हे जास्त रिस्की आहे, कारण I P ओमध्ये पूर्ण प्राईस डिस्कवरी होत नाही.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या बिहाइंड the सीन्समध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. गेले दोन महिने भारतात पूर्णपणे निवडणुकांचा माहोल आहे. महाराष्ट्रसुद्धा त्याला काही अपवाद नाही. महाराष्ट्रातल्या पाचही फेजच्या निवडणुका झालेल्या आहेत, देशातले अजून दोन फेज बाकी आहेत. पण या सगळ्या कालावधीमध्ये शेअर मार्केटसुद्धा कमी जास्त होतंय, कोण निवडून येतंय, किती कोण स्थिर सरकार येईल का नाही, असे असंख्य प्रश्न विचारले जात आहेत. आणि या सगळ्या अस्थिरतेच्या काळात आर्थिक व्यवहार कसे करावेत, गुंतवणूक कशी करावी, बेस्ट प्रॅक्टिसेस काय आहेत, निवडणुकांचा नक्की इन्व्हेस्टमेंट्सवरती काय परिणाम होतो, या सगळ्याविषयी सुद्धा खूप चर्चा होतात. <clears throat> त्यामुळे या सगळ्यातलंच मर्म समजून घेण्यासाठी आज पुन्हा एकदा माझ्याबरोबर आहेत मिंट या प्रख्यात आर्थिक वृत्तपत्राचे पर्सनल फायनान्स विभागाचे प्रमुख नील बोराटे. नील, स्वागत आहे तुझं पुन्हा एकदा थिंक बँकवरती. आणि हाच प्रश्न आहे, खूप क्युरियोसिटी आहे, तो व्होलॅटिलिटी इंडेक्स विक्स मी वाचलं की तो खूप वाढला आहे, मग अशा वेळेला काय करायचं, मग शेअर मार्केटमध्ये काय होतं, काय तुझा अनुभव काय सांगतो, नक्की काय घडतंय?
तर एकतर मार्केटला स्थिरता आवडते. जर B J P N D A जास्त प्रमाणात कम्फर्टेबल मेजॉरिटीनी परत आले तर त्या स्थिरतेमुळे एक छोटा बाउन्स होऊ येऊ शकतो. शॉर्ट टर्म हे झालं शॉर्ट टर्ममध्ये. पण जर लाँग टर्मचा विचार केला तर यू पी एच्या कालखंडात जे रिटर्न्स आले निफ्टीमध्ये, U P A one, U P A two आणि एन डी एमध्ये जे रिटर्न्स आपण पाहिले तर एवढा काही फरक नाही. इनफॅक्ट यू पी एमध्ये तर जास्तच मार्केट वाढलं. तर लाँग टर्ममध्ये मला त्याचा इलेक्शनचा फारसा फरक वाटत नाही. आणि त्याला दुसरं कारण असं आहे की जे फंडामेंटल फॅक्टर्स आपलं मार्केट वर ओढतायत ते इंटॅक्ट आहेत आणि ते इलेक्शनशी रिलेटेड नाही आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल कॉर्पोरेट अर्निंग्स जे वाढलेत त्याचा म्हणजे सम ऑफ it is की यू एसमध्ये I T कंपनीजचा किती डिमांड येतो किंवा फार्मावरती किती डिमांड येतो. आणि दुस दुसरा जो फॅक्टर आहे की आता रिटेल इन्व्हेस्टर्स खूप वाढलेत आणि अकाउंट्स उघडतायत, इन्व्हेस्ट करतायत.
ते सगळं झालं टेक्नॉलॉजीमुळे. ब्रोकर्सनी एकदम दोन मिनिटात तुम्ही अकाउंट उघडा, इन्व्हेस्ट करा, सगळं एनेबल करा, तर त्याचाही इलेक्शनचे काही संबंध नाही आहे.
हो.
त्यामुळे लाँग टर्ममध्ये मला फारसा इम्पॅक्ट नेगेटिव्ह तरी दिसत नाही.
पण सगळी लोक दोन हजार चारचा उल्लेख करतात की दोन हजार चारला शायनिंग इंडिया होतं, परत आलं नाही अटल बिहारी वाजपेयींचं सरकार आणि मार्केटला लोअर सर्किट लागलं दहा वीस टक्क्याचं आणि मग बंद, खूप जणांचे लॉसेस झाले आणि मग ते पुढं गेलं. याच्या उलट दोन हजार नऊला झालं. तर असे इलेक्शन डेचे जे शॉक्स असतात ते कशामुळं घडतात आणि त्यांना काय म्हणजे शॉर्ट टर्म ट्रेडर्सवर परिणाम होतो का, फ्युचर ऑप्शन्सवर परिणाम होतो का, नक्की काय घडतं?
हो, नक्कीच. शॉर्ट टर्ममध्ये व्हॉलेटिलिटी खूप जास्त होऊ शकते. दोन हजार चारची इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की मार्केट पडलं पण नंतर रॅली झालं. इनफॅक्ट त्याच्यानंतरचा जो बूम चालू झाला दोन हजार चार ते सात हा इंडियाचा पहिला मोठा बूम होता. त्यामुळे ज्या माणसानी त्याला रिॲक्ट केलं असेल त्या एका दिवसाच्या ड्रॉपला त्यांनी किती रिटर्न कमवलं असेल पुढचं.
हम्म. हम्म, हम्म.
तर मलाही तेच वाटतं की आताही जरी ड्रॉप झाला, थोडं हे झालं, व्हॉलेटिलिटी झाली, तरी ती ॲक्च्युली एक ऑपॉर्च्युनिटी असेल इन्व्हेस्ट करायला आणि पुढचे अनेक वर्ष रिटर्न्स मिळू शकतात त्या इन्व्हेस्टरला.
हम्म. हम्म. पण तो जो VIX Index आहे, मला माहित नाही त्याच्याबद्दल, ते जरा सांग ना काय आहे नक्की आणि तो कसा मेजर करतात?
VIX Index basically option प्राइसिंगवरनं काढला जातो आणि जितका जास्त इंडेक्स तितकं जास्त मार्केटला वाटतंय की वरखाली होऊ शकतं, एक अँटिसिपेशन ऑफ व्हॉलेटिलिटी म्हणू शकतो आपण.
अच्छा. हम्म.
तर ऑप्शन ट्रेडिंगमध्ये दोन प्रकारचे बेट्स असतात. एकतर तुम्ही ऑप्शन्स विकत घ्या, म्हणजे तुम्हाला वाटतंय की मार्केटमध्ये खूप मुवमेंट होईल, किंवा तुम्ही ऑप्शन्स विका.
हम्म.
तर मागच्या वर्षभरात ऑलमोस्ट जास्त कॉमन स्ट्रॅटेजी राहिली आहे किंवा जास्त रिवॉर्डिंग स्ट्रॅटेजी राहिली आहे की तुम्ही ऑप्शन्स विका, कारण फारसा फारशी मुवमेंट झालीच नाही.
अच्छा.
त्यामुळे आता ते रिव्हर्स होईल की नाही हे सांगणं अवघड आहे.
ओके. पण तो इंडेक्स वाढला आत्ता असं म्हणतात, तर तो वाढल्यामुळं असं पकडायचं का की आता मार्केटमध्ये मुवमेंट होणार आहे इन एनी एनी वे?
ते एक्सपेक्टेशन आहे हे आपण गृहीत धरू शकतो मार्केटचं, पण मार्केट इटसेल्फ अनेक वेळा चुकीचं असतं. म्हणजे दोन हजार चारमध्ये त्यांना वाटत होतं की एन डी ए बहुमताने येईल, मग ते रिझल्ट्स आले, मग पडलं. त्यामुळे मार्केट आणि हे झालं स्टॉक मार्केट, सट्टा बाजार तर असतोच की कोण जिंकणार, तोही अनेक वेळा चुकीचाच असतो, म्हणजे ट्रेडर्सला पण माहीत नसतं.
सी, आता जो कॉमन मॅन आहे त्याला खरं तर एवढी निवडणूकही माहीत नसते की काय होणार आहे, कसं होणार आहे, त्याच्याकडे काही डेटा नसतो. तो असे मुवमेंट्स बघून विचलित होत असेल, होतो की अरे एकदम पडलं, पहिल्या दोन फेज नंतर तर असा डाऊनवर्ड ट्रेंड आला, पडतच होतं, मात्र आता पुढच्या तिन्ही फेजेसमध्ये it looks like a constant thing. तर अशा वेळी कॉमन इन्व्हेस्टर जो आहे त्यांना काय विचार करायचा असतो?
काहीच नाही, पूर्णपणे दुर्लक्ष करायचं, कारण हे मुवमेंट्स होत राहतात, त्याला काही कारण पण नसतं अनेक वेळेला.
हम्म.
लॉंग टर्मवरती जास्त विचार करणं योग्य आहे, कारण लॉंग टर्ममध्येच शेवटी मोठा पैसा बनतो. तुम्ही शॉर्ट टर्ममध्ये हा सट्टा खेळू शकता, पण खरा पैसा बनतो तो लॉंग टर्ममध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
तर लॉंग टर्ममध्ये अनेक व्हेरिएबल्स आहेत. एक विवेक कौल नावाचे, he was my ex colleague, त्यांनी एक कॉलम लिहिली आहे मिंटमध्ये. त्याच्यामध्ये त्यांनी असं आर्ग्यू केलं आहे की मार्केट हे म्हणजे स्थिरतेवरती रॅली का होईल किंवा मोदी विक्टरीवरती रॅली का होऊ शकतं, कारण एकतर कॉर्पोरेट प्रॉफ कॉर्पोरेट टॅक्स हा खूप कमी केला मागच्या गव्हर्नमेंटनी आणि इतर जे रिफॉर्म्स केले जी एस टी वगैरे, तर त्याच्यामुळे खरंच बेनिफिट झाला.
हम्म. हम्म.
कारण अनऑर्गनाइज सेक्टर त्यांनी खाली गेलं, ऑर्गनाइज सेक्टर वाढलं आणि शेवटी स्टॉक मार्केट हे ऑर्गनाइज सेक्टरमध्येच इन्व्हेस्ट करतं, त्यामुळे पूर्णपणे फायदा झाला इन्व्हेस्टर्सचा.
हम्म, हम्म, हम्म. त्यामुळं त्या त्यासाठी ते बघतायत की काय परत येईल. असं काय असतं का की कुठलं सरकार आलं, see you can take any side, पण प्रत्येक सरकारचे काही धोरणं असतात. उदाहरणार्थ आम्ही वेगवेगळ्या राजकीय विश्लेषकांशी बोलतो त्यावेळी असं दिसतं की जर का एन डी आलं तर it goes on infra, तर it goes on low corporate tax, it goes on pushing money, government based development push करत राहायचे पैसे.
हम्म. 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 हम्म.
काँग्रेस और इंडिया आघाडी आली तर सामाजिक न्याय, रिडिस्ट्रीब्युशन ऑफ वेल्थ, ते त्यांचे कमिटमेंट्स पण आहेत.
हम्म. हम्म.
तर because of this two thought lines त्या त्या कंपन्यांना किंवा त्या त्या सेक्टरला बूस्ट मिळतो किंवा ते खाली येतं, असं होतं का?
हो, नक्कीच. अं, म्हणजे इन्फ्रा हा खूप आधीपासूनच एन डी ए विक्टरीशी kind of or N D A गव्हर्नमेंटशी connected झालेला सेक्टर आहे. अं, आणि not just sectors पण कॉर्पोरेट ग्रुप्स, म्हणजे अनेक लोकांचं अ, चा असा काइंड ऑफ एक्सपेक्टेशन आहे की अडानी ग्रुप स्टॉक्स जे आहेत ते एन डी ए विक्टरीनी जास्त बेनिफिट होतील आणि जर उलटं होईल जर काँग्रेस यू पी ए आलं तर.
हम्म. हम्म.
तर तसं नक्कीच you can bet on specific sectors, पण परत ते प्रिडिक्ट करणं इतकी अवघड गोष्ट आहे की त्यापेक्षा म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्ट करून फंड मॅनेजरनी पिक केलेलंच बरं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके. पण आता खूप जण असं म्हणतात की अरे त्या दिवशी जर का कमी आला स्टॉक किंवा एक जूनच्या एक्झिट पोल नंतर कमी आला in the helm of prediction, तर त्यावेळेला मी लोअर कॉस्टमध्ये बाय करून ठेवतो माझेच लॉंग टर्म स्टॉक आणि मग मला अजून फायदा होईल.
हम्म. हो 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 Yes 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 in fact अनेक एक्सपर्ट्सनी असं म्हणलं आणि मी सुद्धा काइंड ऑफ अग्री करतो, कारण अ, तो एक ॲडव्हान्टेज मिळतोय, ती एक विंडो मिळते, जसं दोन दोन हजार चौ चारमध्ये मिळाली. कारण जे लॉंग टर्म फॅक्टर्स आहेत इंडियन इकॉनॉमीच्या मागे ते इम्पॅक्ट आहेत, त्यांनी मला वाटत नाही कोणी जरी आलं तरी फारसा फरक पडेल.
हम्म.
इकॉनॉमिक रिफॉर्म्सच्या अराउंड सुद्धा एक कन्सेन्सस निर्माण झालाय, त्यामुळे ॲक्च्युली ती एक ऑपॉर्च्युनिटी होऊ शकते.
हम्म.
बट you believe की अं, कोणतंही सरकार आलं तरी India story will be intact आणि मग त्याचा फायदा होत राहील?
नक्कीच, कारण जे बेसिक करंट्स आहेत जे आपण आता बोललो त्याचा इलेक्शनशी गव्हर्नमेंटशी फारसा फारसं कनेक्शन नाही आहे.
हम्म. हम्म. पण the India story which you are thinking or imagining, त्याच्यात नक्की काय आहे? म्हणजे आता दोन हजारच्या दशकामध्ये I T होतं, आता ते पुन्हा काही टेक ड्रिव्हन झालं, आता स्टार्टअप्स काही रजिस्टर झाले, मध्येच फार्मा वगैरे आलं. पुढच्या पाच दहा वर्षामध्ये म्हणजे मॅक्रो लेवलला बघताना काय आहे नक्की इंडिया स्टोरी?
एक मोठा थीम आहे की चायना प्लस वन आणि that is international geopolitics.
हम्म.
You एसला आणि वेस्टला चायनापासून दूर व्हायचं आहे आणि त्यामुळे ऑन ग्राउंड दिसतंय. म्हणजे मी अ, अनेक अ, लोकांना जस्ट कॅज्युअली भेटतो, त्यांच्या पर्सनल फायनान्सबद्दल त्यांना डिस्कस करायचं असतं. मला एक अ, व्यक्ती भेटला रिसेंटली जो एका सोलर कंपनीमध्ये एक्झिक्युटिव्ह आहे, दहा वर्षापासून आहे. त्याला मागची आठ नऊ वर्ष फारशी ग्रोथ नव्हती, म्हणजे चालू होतं.
हम्म.
सडनली या यू एसच्या शिफ्टमुळे त्यांच्या कंपनीमध्ये इतकी ग्रोथ झाली आहे, त्याचे पैसे एवढे वाढलेत की त्याला विचारायला लागलं की आता ह्याचं काय करू मी.
हम्म.
तर ते खरंच ऑन ग्राउंड होतं आहे अनेक सेक्टर्समध्ये, लाईक सोलर पॅनल्स वगैरे.
हम्म.
अ, आणि त्यांनी पुढची फेज ऑफ ग्रोथ येऊ शकते म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. असं म्हणजे चायना प्लस वन ही एक थीम झाली, अजून काय दिसतं? म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगला त्याचा फायदा होईल, इन्फ्राला होईल का, आय टीला होईल का, टेकला काही होईल का? काय दिसतंय आत्ता लोकांशी बोलताना?
फंड मॅनेजरशी जेव्हा मी बोलतो तेव्हा अ, ते सोडलं तर पी एल आयमध्ये त्यांचा बराच विश्वास आहे.
हम्म.
सेमी कंडक्टर्सचे जे इनिशिएटिव्ह घेते आहे सरकार त्याच्यामध्ये विश्वास आहे.
हम्म.
तर अ, त्यांचं पण हेच म्हणणं आहे की manufacturing can be the next big thing in India, जे आपण इतकी इतके डेकेड्स पाहिलंच नाही काही.
In India. Okay. हम्म, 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 हम्म. म्हणजे उलटं होतंय आपल्याकडे, आधी सर्व्हिसेस होऊन गेलं आणि आता मॅन्युफॅक्चरिंग येईल.
हो हो.
ओके. मला याच्यामुळे क्युरियोसिटी आहे की फंड मॅनेजर्स नक्की कसा विचार करतात? म्हणजे आमच्यासारख्या लोकांना काही कुठल्या फंड मॅनेजरशी कधी असं थेट बोलायला वगैरे मिळत नाही. How do they think? What are their parameters? I am just curious.
हेच जे दोन तीन, म्हणजे रिसेंटली माझा डिटेल इंटरव्ह्यू झाला मोतीलाल ओसवालच्या नवीन सीईओशी, म्युच्युअल फंडाच्या नवीन सीईओशी.
हम्म.
त्यांनी असे पाच थीम्स आयडेंटिफाय केलेत.
हम्म.
त्यापैकी अ, जसं आपण आता बोललो, चायना प्लस वन आहे,
हम्म.
ई व्ही आणि सॉरी सस्टेनेबल मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि हेल्थकेअर हा सुद्धा त्यांच्या मते अ, ही मोठी थीम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एजिंग पॉप्युलेशनमुळे प्लस वेस्टर्न जे लोक इथे येतील ट्रीटमेंटसाठी त्यांनीसुद्धा.
हम्म. राईट. अजून एक चायनाचा तू उल्लेख केलास म्हणून चर्चा अशी झाली की चायनात खूप मोठी रॅली चालू आहे स्टॉक मार्केटची आणि भारतातले पैसे काढून तिकडे इन्व्हेस्ट केले जातात, हे कितपत सत्य आहे?
अ, चायनामध्ये मागची दोन वर्ष इतका मोठा फॉल झाला की म्हणजे अकरा वर्षाचे गेन्स त्यांनी वाईप आउट झाले.
हो.
अ, त्यामुळे आत्ताची जी रॅली चालू आहे ती इतकी छोटी आहे की त्यांनी म्हणजे एक थेंब येते, लाट तर येऊन गेली आहे चायनाकडनं.
हम्म. हम्म.
चायना स्टॉक मार्केट इतकं प्रचंड पडलंय की मग थोडासा रिबाउंड होतोच आणि नक्कीच काही लोकांनी त्याचा फायदा घेतला आणि चांगली गोष्ट आहे, पण अजून ती लाट यायला बराच बराच वेळ लागेल.
हम्म, हम्म, हम्म. ओके. ओके. अजून एक असं होतं की हे सगळं ज्या वेळेला ऐकलं जातं, पेपरमधून बातम्या येतात, त्यावेळेला मग लोक म्हणतात की याच्यापेक्षा आपलं ट्रॅडिशनल इन्व्हेस्टमेंट्स बरी, गोल्ड बरं, रिअल इस्टेट बरं. How do you see that trend happening around election in short term आणि over the period of years, whoever comes, या ट्रॅडिशनल इन्व्हेस्टमेंट्सचं काय होईल?
रिअल इस्टेट मध्ये डेटा आणि इतर इश्यूज आहेत. म्हणजे एकतर लोक म्हणतात की रिअल इस्टेटनी प्राइसेस वाढतात, पण त्याचा जर एकच डेटा आहे, आर बी आयचा जो हाऊस प्राईस इंडेक्स आहे, त्याच्यामध्ये असं काही दिसून येत नाही.
हम्म.
सिंगल डिजिट ग्रोथ आहे मागच्या डेकेडमध्ये.
हम्म.
मग लोक म्हणतात की नाही, पण माझं घर वाढलं की दहा पटीने, पाच, जे काय असेल ते, पण ते प्रूव्ह करणं हो शक्यच होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे लोक जेव्हा ते कॅल्क्युलेट करतात तेव्हा त्यांचे अनेक जे कॉस्ट जातात, म्हणजे स्टॅम्प ड्युटी जाते, रजिस्ट्रेशन, मेंटेनन्स, ते काहीच धरत नाहीत. त्यामुळे त्यांना वाटतं की अरे, मी केवढे पैसे कमवले त्याच्यात, कॅपिटल गेन्स टॅक्स वगैरे.
हम्म.
तर रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्ट करणं हे जनरली सेन्स त्याच्यात बनत नाही.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला खूप मोठा पैसा अडकला जातो एका घरामध्ये किंवा एका प्रॉपर्टीमध्ये.
हम्म.
त्यापेक्षा स्टॉक मार्केट आणि म्युच्युअल फंडांनी किती रिटर्न्स कमवलेत, इस्पेशली पाच मागच्या पाच दहा वर्षांमध्ये आणि बसल्या बसल्या काही न करता,
हम्म. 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 हम्म.
की it's a no brainer. Gold हे इंटरेस्टिंग आहे, कारण गोल्ड आणि स्टॉक मार्केटचं जे कोरिलेशन आहे ते नेगेटिव्ह आहे.
okay. हम्म.
त्यामुळे जर तुम्ही थोडं गोल्ड ठेवलं दहा वीस टक्के आणि बाकीचे म्युच्युअल फंडात ठेवले, स्टॉक्समध्ये ठेवले, तर तुमच्या पोर्टफोलिओ एक छान स्थिरता येते.
हम्म. हम्म.
तुम्हाला एकदम वीस टक्क्याचा ड्रॉप दिसत नाही.
हम्म.
तर गोल्ड हे काही प्रमाणात ठेवावं आणि त्याला टॅक्स एफिशियंट मार्ग पण आहेत, सॉवरेन गोल्ड बॉन्ड्स आहेत जे टॅक्स एक्झेम्प्ट आहेत आठ वर्षांनी, तर का नाही?
ओके. हम्म. हम्म, हम्म, हम्म. <clears throat> So तुम्ही तुमच्या पेपरमध्ये वेगवेगळ्या लोकांचे हे दाखवता की कसे पोर्टफोलिओ आहेत, कसं त्यांनी पर्सनल फायनान्स मॅनेज केलं आहे, and probably you or your team are talking to lot of those guys. काय ट्रेंड आहे सध्या, लोकांचे कसे असतात portfolio, trend of twenty twenty four असं म्हणलं तर कशा प्रकारे आहे?
तर ट्वेंटी ट्वेंटी फोर फक्त पाहिलं म्हणजे आता या वर्षाला सहा महिने ऑलमोस्ट होतील.
हो.
थोडं मार्केटची ग्रोथ कमी झाली आहे, कारण ट्वेंटी थ्री हा इतका मोठा बूम होता लोकां म्हणजे जर तुम्ही वन इयर रिटर्न्स पाहिले अनेक पोर्टफोलिओजमध्ये तर वीस ते चाळीस टक्के असे रिटर्न्स लो <laughs> लोकांकडे आलेत आणि काही न करता.
हम्म. हम्म. बापरे.
म्हणजे इंडेक्स फक्त निफ्टीच मला वाटतं काहीतरी पंचवीस का तीस टक्के हा वन इयर रिटर्न आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्याच्यानंतर नॅचरली मार्केट थोडी थोडं स्लो होणार आणि तेच सध्या चालू आहे. इलेक्शन नंतर मे बी त्याला जास्त वेग येईल.
हम्म. हम्म. पण लोक कशी ठेवतायत पोर्टफोलिओ? म्हणजे सगळंच शेअरमध्ये घालतायत का शेअर, रिअल इस्टेट, गोल्ड असा पॅटर्न ठेवतायत?
दोन प्रकारचे लोक असतात. एकतर ज्या लोकांना जास्त व्हॉलेटिलिटी नको असते, ज्यांना पोर्टफोलिओ एक स्टेबल हवा असतो, ते मग रिअल इस्टेट थोडं, गोल्ड थोडं, स्टॉक्स थोडे वगैरे, डेट थोडं.
हम्म. हम्म.
आणि काही जे आहेत त्यांची अशी त्यांचा असा विचार आहे की ठीक आहे, जर वर्ष वार्षिक त्यांचा खर्च आहे पन्नास लाख, पण त्याच्या त्यांच्या पोर्टफोलिओचा साईज आहे दहा कोटी किंवा पाच कोटी, तर त्या दहाचे नऊ काय झाले एका वर्षात किंवा पाचचे साडेचार काय झाले, त्यांचा त्यांना त्याचा फरक असं पडत नाही असं त्यांना वाटतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे मग ते कम्फर्टेबल आहेत नव्वद टक्के सुद्धा मार्केटमध्ये त्यांचे इन्व्हेस्टमेंट्स ठेवायला.
हम्म. हम्म.
आणि जर ते फायनान्सचं नॉलेज त्यांना थोडंफार आहे किंवा त्या या इंडस्ट्रीशी ते निगडीत आहेत तर अजून जास्त कॉन्फिडन्स त्यांचा वाढतो.
हम्म. हम्म. गेल्या काही वर्षात न्यू एज कंपनीचा ट्रेंड आला. झोमॅटो आत्ता काम करते जोरात, खूप I P O झाले, काही लोकांनी त्याच्यात इन्व्हेस्ट केलं, काहींनी नाही केले, मग पेटीएम सारखा अनुभव आला. अं, ह्या सगळ्या नवीन युगातल्या कंपन्या कुठं स्टँड करतायत सध्या, त्यांची दिशा काय असेल असं वाटतं?
तर I P ओच्या वेळेस इन्व्हेस्ट करणं हे जास्त रिस्की आहे, कारण I P O मध्ये पूर्ण प्राईस डिस्कवरी होत नाही. म्हणजे जेव्हा एखादा स्टॉक ट्रेड करायला लागतो तेव्हा त्याची प्रॉपर प्राईस मार्केटला शोधता येते.
हम्म. हम्म.
त्यामुळे ज्या लोकांनी या न्यू एज कंपनीजच्या I P ओजमध्ये इन्व्हेस्ट केलं त्यांनी नक्कीच काही वेळ मार खाल्ला
हम्म.
आणि फंड मॅनेजरसुद्धा त्यात होते काही काही प्रमाणात.
हम्म.
पण ब्रॉड ट्रेंड आहे की जे इनोव्हे इनोव्हेटिव्ह कंपनीज आहेत ते अजून मार्केट शेअर घेत आहेत, त्यात काहीच शंका नाही.
हम्म. हम्म. तर तुझे वाक्य म्हणालास की I P ओच्या वेळी इन्व्हेस्ट करणं जास्त रिस्की असतं, हे सगळ्याच कंपन्यांना लागू होतं का फक्त इनोव्हेटिव्ह कंपन्यांना लागू होतं?
इनोव्हेटिव्ह कंपनीला जास्त, कारण त्यांचं युजली व्हॅल्युएशन हे प्रोजेक्टेड अर्निंग्सवरती होतं आणि त्यांच्याकडे ॲसेट्स फारसे नसतात.
हम्म. हम्म.
एखादी मॅच्युअर कंपनी आहे, प्लांट इक्विपमेंट आहे, तर निदान ॲसेट्स तरी आहेत बॅकिंग अप त्या कंपनीचं व्हॅल्युएशन, बुक व्हॅल्यू तरी आहे.
हम्म. हम्म.
हे सरकार आल्यानंतर पूर्ण बजेट या वर्षीचं मांडलं जाईल. आत्ता आपण त्याला जी प्रोव्हिजनल म्हणतो असं बजेट येऊन गेलं आणि this time it was actually provisional, त्याच्यात फार असं काही मोठं केलं नाही.
नव्हतं.
तर what do you think या बजेट येणाऱ्या बजेटमधून काय अपेक्षा असतील तुमच्या सर्वांच्या किंवा लोकांच्या काय आहेत, इन्व्हेस्टरच्या काय अपेक्षा?
एक मध्ये इंटरव्ह्यू आला होता, इंटरव्ह्यू किंवा मे बी ऑफ रेकॉर्ड असेल तो, की सरकारचं एक असा इनिशिएटिव्ह आहे की आत्ता कॅपिटल गेन्समध्ये जे सगळे वेगवेगळे रेट्स आहेत टॅक्सचे आणि वेगवेगळे पिरियड्स आहेत की तुम्ही ह्याच्यावर जर शेअर्स ठेवले तर तुम्हाला लाँग टर्म लागेल आणि आणि इतके कमी महिन्यात ठेवले तर शॉर्ट टर्म लागेल.
हम्म. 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 हो.
हे ते सगळं इक्वलाइज करतील, सगळ्या ॲसेट्सला एक रेट आणि एक काळ होल्डिंगसाठी. तर हे जेव्हा हा इंटरव्ह्यू बाहेर आला तेव्हा बरंच लोकांची कन्सर्न होती, कारण हा जो दहा टक्के long term capital gains tax आहे ना, ह्याच्यावरती लोकांनी इतके पैसे कमवलेत, इतकं इतके फॉर्च्युन्स बनवलेत आणि जर तो दहाचा जरी अकरा झाला तरी म्हणजे किती कोट्यावधी त्यांना टॅक्स भरावा लागेल.
हम्म.
तर
बर.
त्याच्यामुळे ॲप्रिहेन्शन आहे. नंतर फायनान्स मिनिस्टरनी क्लॅरिफाय केलं की हा ही त्यांची ऑफिशियल स्टेटमेंट नाही आहे, त्यामुळे माहीत नाही, पण जर खरंच हे आलं तर तर ह्याचा इफेक्ट मार्केटवरती बराच निगेटिव्ह होऊ शकतो.
हम्म. ओके. पेनल्टिमेट प्रश्न, जितकं बाहेर मा दिसतं कॉमन मॅनला की अरे खूप असं टेन्शन आहे, खूप अँझायटी आहे, काय होणार, कसं होणार, इलेक्शन डेला काय होणार, रिझल्ट डेला काय होणार, एक्झिट पोलला काय होणार, जे फायनान्समध्ये काम करतात त्यांच्यामध्ये पण एवढी अँझायटी असती?
नाही, कारण असे इतके इव्हेंट्स असतात.
हम्म.
एकेकाळी ब्रेक्झिट हा एक मोठा इश्यू होता, मग युद्ध झालं रशिया युक्रेनचं, तो इश्यू झाला.
हम्म. हम्म.
त्यामुळे एक दोन तीन वर्ष काम केल्यावर फायनान्स क्षेत्रातील लोक काइंड ऑफ इव्हॉल्व्ह होतात, त्यांना हा सुद्धा एक रुटीन एक रुटीन गोष्ट वाटते.
हम्म. हम्म. युद्धाचा विषय निघाला म्हणून एक म्हणजे बोनस एक्स्ट्रा प्रश्न की आत्ता जी युद्ध चालू आहे, अगदी त्यात काल इराणमध्ये एक घटना घडली किंवा माहीत नाही ते काय आहे, पण रशिया युक्रेन चालू आहे, अजून मिडल ईस्टमध्ये काही ना काहीतरी होईल असं म्हणतात, ह्याला कसं अँटिसिपेट करते आता इंडियन मार्केट आणि ग्लोबल मार्केट?
जर आपण इराण सौदी अरेबियाचा स्पेसिफिक विषय घेतला तर एकेकाळी तेलाच्या भावाचा खूप इफेक्ट पडायचा आपल्या इकॉनॉमीवर आणि स्टॉक मार्केटवर.
हम्म.
पण मागच्या साधारण दहा वर्षात सरकारने एकतर फॉरेक्स रिझर्व्ह इतके जबरदस्त बनवलेत, सिक्स हंड्रेड बिलियन डॉलर्स, की खूप चांगला बफर आहे आपल्याकडे.
हम्म. हम्म.
त्यामुळे जरी ऑइलच्या किमती वाढल्या तरी फॉरेक्सवर एवढा ड्रेन येणार नाही.
हम्म.
थोडीफार महागाई वाढेल, पण ते सुद्धा या बफरमुळे बरंच कंटेन होईल.
हम्म.
त्यामुळे आता तेलाचा एवढा आपल्यावरती थ्रेट राहिला नाही आहे.
हम्म.
ह्याचं एक कारण हा बफर आहे. दुसरं कारण की यू एसमध्ये शेल ऑइल झाल्यापासून ते काइंड ऑफ सिलिंग झालंय की जरी मिडल ईस्टमध्ये काही झालं तरी मग यू एस तेल ऑइल प्रोडक्शन वाढवून ते प्राइसेस परत खाली आणतं.
अच्छा, ओके. अजून एक प्रश्न आम्हाला पॉलिटिकल सर्वेजमध्ये जो दिसतो तो म्हणजे के शेप रिकव्हरीचा.
हम्म.
श्रीमंत अधिक श्रीमंत झाला, गरीब अधिक गरीब झाला, असे वेगवेगळे ओपिनियन पोल सांगतात. आम्ही सी एस डी एसचा सर्वे पब्लिश केला थिंक बँकवरती, त्यातही आलं. आणि दुसरं शहरी आणि ग्रामीण, म्हणजे मेट्रोज आणि टियर, म्हणजे पुण्यासारखी शहरं जी झालीत metro almost, they think differently, urban pockets आणि rural pockets are thinking differently.
हम्म.
When you talk to people फायनान्सच्या बाबतीत, पर्सनल फायनान्सच्या बाबतीत किंवा ओव्हरऑल तुमच्या न्यूजरूममध्ये चर्चा होत असेल, असे काही ट्रेंड्स किंवा पॅटर्न्स दिसतात?
हम्म. नक्कीच, कारण आमची मॅक्सिमम चर्चा जी होते ती मुंबई, दिल्ली, बँगलोर, चेन्नई, पुणे या पाच शहरांमध्ये होत असते. बाकीच्या भारतामधनं फारशी लोक अवेअरच नाही आहेत आणि इन्व्हॉल्डच नाही आहेत फायनान्समध्ये. त्यामुळे हे हे जे काइंड ऑफ रेव्होल्युशन आहे स्टॉक मार्केटचं, ह्याला खूप अजून पुढे जायला रोडमॅप आहे.
ओके.
म्हणजे आत्ता साधारण दहा कोटी डीमॅट अकाउंट्स लोकांची आहेत, पण आपलं जर पॉप्युलेशन पाहिलं आणि वाढती इकॉनॉमी आणि इन्कम्स पाहिले तर दहाच्या वीस व्हायला मला फारसा अडथळा दिसत नाही.
हो. लास्ट क्वेश्चन, हे सगळं चालू राहतं, पेपरमध्ये बातम्या येतात, आपण इंटरव्ह्यू करतो. कॉमन मॅन आता जो कॉमन इन्व्हेस्टर आहे, एस आय पीत करतोय पैसे, गोल्डमध्ये घेतोय, एफ डी करतोय ऑर से शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतोय, त्यांना पुढचे पंधरा वीस दिवस especially on exit poll day, on voting day आणि आफ्टर that काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, what are dos and don'ts?
काहीच नाही, टी व्ही बंद करून ठेवा, पेपर वाचा, म्हणजे पॉलिटिकल बातम्यांसाठी नक्कीच वाचा, पण तुमच्या म्युच्युअल फंड किंवा शेअर इन्व्हेस्टमेंटवरती फारसा फरक लाँग टर्ममध्ये पडणार नाही. शॉर्ट टर्ममध्ये थोडंसं वर खाली होऊ शकतं, पण ते तुम्ही दुर्लक्ष करा,
थोडक्यात चिल घ्या.
चिल घ्या.
<laughs> Thank you very much Neil. खूप इंटरेस्टिंग गोष्टी आणि प्रिसाईज वेनं नेहमीप्रमाणे कळल्या. प्रश्न असतात लोकांच्या मनात, माझ्यासह इतरांच्याही, की काय नक्की करायचं, त्याची उत्तरं मिळाली. परत परत भेटू, पण आज इथंच थांबूया. धन्यवाद.